घरी आला खूप मोठा साप. आता तो कसा आला, का आला, कशासाठी आला हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि welcome back to my new blog. तर सकाळी सकाळी माझी अंघोळ झाली होती आणि आज मी केस धुतले होते. ॲक्च्युली आठवड्यातून 2 वेळेला मी केस धुते आणि केस धुतल्यानंतर एकतर पावसाळा सुरू आहे आणि त्यात केस पटकन नाही सुकत, तर या पद्धतीने केस सुकवण्याची जी माझी पद्धत आहे ती अशी आहे. आणि तुम्ही बेडवरती बघू शकताय. आणि सकाळचे माझ्या मते 7:30 वाजलेले आहेत. आधी तर मी जेवण करून घेतलं होतं, ठीक आहे. आणि त्यानंतर मग कडक पाणी तापवून छान मस्त अशी अंघोळ घेतली आणि केस मला धुवायचेच होते आणि डॅन्ड्रफ फ्री शॅम्पूसुद्धा मी मागवलेला आहे. आधी मी यूज करेन, मग त्यानंतर मी त्याचा रिव्ह्यू तुम्हाला नक्की देईन. आणि इथे माझं स्किन केअर म्हणाल तर फक्त मी लिप बाम लावते, कारण दिवसाचं मी काहीही लावत नाही. धूळ वगैरे उडते चेहऱ्यावरती बसल्यानंतर, जास्त पिंपल्स वगैरे होतात आणि त्याची लावायची गरजसुद्धा मला नाही वाटत. पण नाईट टाईम स्किन केअर जे असतं ते माझं असतंच असतं. आता इथे माझं जे काय होतं केस सुकवणं वगैरे, स्किन केअर म्हणा, सगळं काही आवरलं होतं आणि जेवणसुद्धा माझं झालेलं होतं. आता थोडीशी कॉफी करून घ्यायची असा मी विचार केला, तर इथे मी कॉफी करते. आणि खरं तर हा जो व्हिडिओ आहे तो एक मोटिवेशनल म्हणा किंवा इतर काहीही म्हणा, त्यासाठी मी बनवलेला आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, घरी एकतर मी एकटी असते, सासूबाई शेतामध्ये जातात सकाळी, निलेश सकाळी 8ला जातात त्यांच्या कामावरती आणि पूर्ण 12 तास म्हटलं तर मी एकटी असते सकाळी 8 ते संध्याकाळी 7पर्यंत. आणि 7 नंतर हे दोघेही येतात. आणि हे असं नाही आहे की पहिल्यांदाच झालेलं आहे की घरी साप आलेला आहे आणि मदतीला कोणीही नाही आहे वगैरे. तर ऑफकोर्स या आधीसुद्धा अगदी रात्रीचे सुद्धा साप येऊन गेलेले आहेत आणि त्यावेळेला सुद्धा मी कोणालाही मदतीला नाही बोलवलं. कारण कसं आहे, दरवेळेला माझ्या मदतीला सगळी ज्या आहेत आपली कामं सोडून सगळेजण येतील असं नाही आणि इतर कोणाकडूनही अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे की बाबा ह्या आपल्या आहेत, आपल्या जवळच्या आहेत, आपण त्यांना मदत केली होती म्हणून ते आपल्या मदतीसाठी येतील वगैरे, अजिबात नाही. स्वतःचं संरक्षण स्वतः करता आलं पाहिजे, कारण हे तर साप आहे, हे मुकंच जनावर आहे, सोडून द्या, ते येतात जातात. आणि आमचं घर असं आहे की साप सगळे किडे कीटक प्राणी तुम्हाला सगळे अवेलेबल मिळतील आमच्या घरामध्ये, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि आता मला तर सवय झाली आहे, आधी सवय नव्हती, भीती वाटायची, पण आता तर सवय झालेली आहे. आणि मला एकच सांगायचं आहे यातून की याच्यापेक्षाही खूप जास्त मोठे प्रॉब्लेम्स येतील आपल्या लाईफमध्ये, फक्त आपण निडरपणे त्याला सामोरं जाणं जास्त गरजेचं आहे. आरडाओरडा करून, रडून किंवा इतर सगळ्यांना गोळा करून त्यांचा कांगावा वगैरे करणं खूप जास्त चुकीचं आहे, हे लक्षात ठेवा. यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि असं नाही आहे की पहिल्यांदाच घरी साप आलेला आहे. खूप खूप जास्त वेळेला म्हणजे आठवड्यातून 3-4 वेळेला सापाचं दर्शन हे आम्हाला होतंच होतं. हा तर छोटा आहे, याच्यापेक्षाही मोठे साप, धामण, परत नाग सुद्धा आम्ही बघितलेले आहेत आमच्या या घरामध्ये. आणि मध्ये जर एकदा मण्यार साप आला होता आणि मण्या किती खतरनाक आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि निलेशचं काम बाहेरगावी असतं, आई पण सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येतात, त्यामुळे दरवेळेला मी हेल्पसाठी नाही बोलवू शकत कोणाला की प्लीज घरी साप आलेला आहे आणि त्याला घालवण्यासाठी तुम्ही चला वगैरे. आणि ती माझी माझी मी सवय करून घेतली की बाबा साप आलाय ना, ठीक आहे, शांतपणे त्याचं त्याला जाऊ द्यायचं. आणि मी कोणालाही मदतीसाठी नाही बोलवत. अगदी रात्रीसुद्धा 12, 1, 2, 2:30, 3च्या दरम्यानसुद्धा साप येऊन गेलेले आहेत. आणि बाथरूमला वगैरे उठल्यानंतर, टॉयलेटला वगैरे उठल्यानंतर आम्हाला ते दिसायचे. आम्ही काहीही त्यांना करत नव्हतो, ते स्वतःचे स्वतः जायचे. फक्त सेफ्टीसाठी म्हणून काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि आमचं घर असं आहे की आजूबाजूला म्हणजे चारी बाजूनी भिंतीवरती चढून लिटरली साप येतात. आणि हा जो आला होता त्याला मी बघितलं नव्हतं, माझ्या मामींनी बघितलं होतं आणि पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि त्यांनी सांगितलं म्हणून मलाही समजलं की बाबा साप आलेला आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की लाईफमध्ये याच्यापेक्षाही मोठे प्रॉब्लेम्स येतील, त्याला फेस करणं आपलं काय म्हणतात त्याला कर्तव्य आहे म्हणा, किंवा त्याला फेस केलंच पाहिजे, त्याच्यापासून आपण पळू नाही शकत आणि घाबरायचं नाही. पहिली गोष्ट तर काहीही होऊ दे, भीती मनातून काढून टाका. मग तो माणूस असू दे, जनावर असू दे किंवा ह्याच्यापेक्षाही मोठे प्रॉब्लेम्स असू दे, घाबरणं बंद करा. आपल्या लाईफमध्ये या छोट्या मोठ्या गोष्टी घडतच असतात आणि त्याला सामोरं जाणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तर इथे मी चहा आणि चकलीसुद्धा घेतली होती. आणि आता तर खरंच हे चहा कॉफी घेऊन ना माझी भूक पूर्ण मोडली आहे, त्यामुळे आता सकाळचं जेवण तर मी स्किप केलेलं आहे. आणि इथे ठरलेलं आहे डाकूजवळ जाड्याचं झोपतो आणि लकीजवळ कोण हा कोक्या झोपतो. इथे सोहमने फरशी तुम्ही बघू शकता घाण केलेली आहे. आता ही मला पूर्ण धुवून काढायची आहे फरशी. आणि लक्ष्मण तुम्ही बघितला खाली झोपलेला होता. आता या सगळ्यांना खायला वगैरे घालून हे निवांत झोपले होते आणि मी भांडी घासायला घेतले होते. आणि आधी तर जो गॅस होता तो मी क्लीन करून घेतला आणि भांडी काही फार नव्हती. आज सकाळी खूप जास्त लवकर आवरलं, कारण निलेश जे होते 6:30 6:45ला त्यांच्या कामावरती गेले. कारण पाऊस पडला ना की काम रखडतं, त्यामुळे सकाळी सकाळी काम पण जास्त होतं आणि दुपारपर्यंत घरी परत पण येता येतं. आणि पाऊस असल्यानंतर वेल्डिंगचं काम अजिबात चालत नाही, त्यामुळे ते सकाळी लवकर गेले आणि सकाळी खूप जास्त लवकर आवरलं सुद्धा होतं माझं. माझ्या मते 7:45 तरी वाजले असतील. मी सकाळी पहाटे 5ला उठले होते. तर इथे म्हणजे भांडी मी क्लीन करायला घेतली होती आणि मामी मला आवाज देत होत्या की धणू अगं बाहेर ये, बाहेर ये. आणि त्या नेहमी दारात उभं राहूनच त्या मला आवाज देतात, त्यामुळे इतकं मी काही मनावरती नाही घेतलं. आणि त्या ज्या वेळेला बोलल्या की अगं धणू <laughs> बाहेर उंबऱ्यावरती साप आलेला आहे आणि पटकन बाहेर ये. आणि तिथे कोको बसला होता. कोकोची काहीही रिॲक्शन नव्हती, झिरो रिॲक्शन होती त्याची. तो सापाला बघितला आणि निवांत पाठीमागे येऊन बसला खुर्चीवरती. आणि इथे मी म्हटलं त्यांना ठीक आहे ठीक आहे थांबा, मी भांडी वगैरे क्लीन करून घेईन. आणि ज्यावेळेला मी हा स्टेटस लावला होता सगळ्यांचे मला कॉल आणि मेसेज आले की अगोदर तुला भीती नाही का वाटत, आता तर सवय झालेली आहे आणि घाबरणं खरंच मी बंद केलंय. मग ते प्राणी असो किंवा माणसं असू देत, माझी भीती पूर्ण मोडलेली आहे. मला अंधाराची सुद्धा भीती वाटायची, पण मी मुद्दाम लाईटी घालून झोपायला सुरुवात केली, कारण मला त्याची सुद्धा भीती घालवायची होती. आता मी कोणालाच नाही घाबरत, निलेशला तर अजिबात नाही घाबरत. ठीक आहे, आता इथे माझी भांडी वगैरे क्लीन करून झालेली होतीच आणि जो किचन ओटा होता तो मी साफ करून घेतला. आणि त्या मला बोलल्या की धणू साप आलाय पटकन ये. मी पळत पळत गेले, बघितलं तर तो आतमध्ये येत होता आणि मामींनी थोडं डिवचल्यामुळे तो गुंडाळून तसाच तिथे बसला. मी बोलले थांबा थांबा मोबाईल घेऊन येते, मला व्हिडिओ बनवायचा आहे त्याचा. आणि मी पटकन मोबाईल घेऊन गेले आणि पुढे आता तुम्ही बघू शकताय काय झालं ते.
अरे उठ की बाई. मामी गेले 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 गेले. अगं काळीला आमच्या काही काम नाही. तिकडे जा, तिकडे, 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 तिकडे. कुठे गेली?
मामी, तुमच्यामुळे मी आज वाचली, नाहीतर मग रेस्ट इन पीस.
ते काय विषारी नाही ते.
नाही काय? बरं, मग असू दे. अहो, तू नेहमी यायला लागलाय.
अरे, धामी नाही.
अरे, काय आहे नक्की सांगा लवकर.
धामी नाही, धामी. तर धामी नाही ग एवढे हळू.
ठीक आहे, तर साप गेलेला आहे, त्याला घालवलं मी. आणि हा बिनविषारी साप होता ॲक्च्युली, रॅट स्नेक काहीतरी होतं, उंदीर खाणारं होता. मी गुगलवरती सर्च केलं आणि म्हणजे हा खूपच असा निरागस आणि सोज्वळ असा साप आहे असं गुगलवाल्यांनी मेन्शन केलेलं होतं त्यामध्ये. कारण तो परत परतून असा वार नाही करत. त्याला आपण थोडं जरी हुसकवलं तरी तो निघून जातो. म्हणजे थोडासा भित्र्या टाईपचा साप होता. आणि हा तर साप होता, आम्ही तर नाग बघितलेला आहे या या आमच्या या घरामध्ये. आणि ही माझी मांजरं काहीही कामाची नाही आहेत. हा ढोल तरी म्हणजे त्या सापाच्या असं तोंडाजवळ जाऊन वास घेऊन निवांत येऊन बसलेला होता. हा हा ढोल, हा ढोल दिसतो तसा नाही. ए ढोल, ढोले ढोले, काय काय काळा बाजार केला जरा सांगा तुम्ही. कोक्या आणि हा काही. आणि मी आमच्या लग्नाला आता 10 वर्ष झाले. हे बघा डाकू कुठे बसलाय. डाकू डाकू बसलाय खुर्चीवरती. यांना खुर्ची, टेबल, किचन ओटा, बेड यावरती बसायचं असतं, फरशीवरती बसायचं नसतं, कारण फरशी ही अशी घाण करतात, हीच घाण करतात. ठीक आहे, तर या 10 वर्षात मी एकच गोष्ट चांगली नोटीस केली आहे, जी फिमेल कॅट असते ना ती सापाला नाही सोडत आणि जे मेल कॅट असतात ते घाबरतात. म्हणजे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले. हे दोन तर माझे बिनकामाचे आहेत, नुसते असे दिसायला हट्टेकट्टे आहेत पण काही उपयोग नाही यांचा. मग ज्यावेळेला नाग आला होता ना, छोटंसं पिल्लं होतं आणि तो असं असं फडी काढून बसलं होतं आणि त्यावेळेला माझी स्वीटी होती. स्वीटीने खरं तर म्हणजे त्याला असं मग खेळवून खेळवून हे केलं. शेवटी आम्ही ते त्याला सोडून दिलं, कारण एका मुक्या जनावराला मारणं खूप जास्त म्हणजे काय म्हणतात त्याच्यासारखं पाप <laughs> दुसरं कोणतंच नाही. कितीही विषारी असू ते साप, आम्ही नाही मारत, त्याला काही ना काहीतरी करून घालवतो. आणि मुक्या जनावरांना मारायचंच नसतं, कारण साप असो किंवा इतर कोणताही प्राणी, माणूस प्राणी सोडला तर पृथ्वीला या सगळ्या मुक्या जनावरांची खूप जास्त गरज आहे, या पर्यावरणाला सुद्धा. तर तो साप होता तो तर गेला आणि हा 3-4 वेळेला आला होता, काल रात्रीसुद्धा आला होता आणि त्याला घालवलं होतं, पुन्हा आज सकाळीसुद्धा आला. आणि बरं झालं मामींनी बघितलं, नाहीतर तो आतमध्ये आला असता. आणि आजूबाजूला आमचं घर कसं आहे ह्याचा मी तुम्हाला चारी बाजूनी जो आहे तो व्ह्यू दाखवलेला आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, काय नाही.
तुम्ही सुद्धा असा आरडाओरडा वगैरे काहीही करायचं नाही. साप आला किंवा काही होऊ दे, शांतपणे त्याला घालवायचं, कारण ते आपल्याला घाबरतात, आपण त्यांना घाबरतो. आणि कोणतंही जनावर असू दे, त्याला नाही मारायचं, हे खूप चुकीचं आहे. त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्यायचं. तर आजचा जो व्हिडिओ होता तो असा होता. आणि माझ्या मांजरांचा खरंच असा फोटो लावून ना, फोटो काढून त्यांना असं त्यांचं पूजन <laughs> करायला पाहिजे. या माझ्या अतिशहाण्या मांजरांचं काही काही उपयोग नाही. याचा डोल तर हा आमचं नुसतं खाऊन बरं ढोले, त्याला असं जरी केलं तरी असं घाबरतो लगेच. तर आजचा व्हिडिओ जो होता असा होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.